सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. आज डाएट इंडस्ट्रीमध्ये खूप पॉप्युलर झालेल्या चिया सीड्स बद्दल थोडीशी माहिती आपण पाहणार आहोत. खूप लोकांचं असं कन्फ्युजन आहे की चिया सीड्स म्हणजेच सब्जाच्या बिया आहेत का? कारण चिया सीड्स आणि सब्जा दोन्ही दिसायला जवळजवळ सारखे असतात. परंतु आधी मी हे क्लिअर करते की चिया सीड्स म्हणजे सब्जा नव्हे. चिया सीड्स या पूर्ण वेगळ्या आहेत आणि सब्जा हा पूर्ण वेगळा आहे. तर चिया सीड्स ह्या सॅल्विया हिस्पॅनिका या अमेरिकन वनस्पतीच्या बिया आहेत. त्याचं बोटॅनिकल नेम सॅल्विया हिस्पॅनिका असं आहे आणि या वनस्पतीपासूनच्या बिया म्हणजेच चिया सीड्स, याला आपण चिया सीड्स असं म्हणतो. तर चिया सीड्स डाएट इंडस्ट्रीमध्ये इतक्या कमी वेळात एवढ्या जास्त पॉप्युलर का बरं झालेत? कारण चिया सीड्सचे खूपशे गुणधर्म लोकांच्या लक्षात आले आणि या गुणधर्मामुळेच चिया सीड्स पॉप्युलर होत आहेत. तर चिया सीड्स काय करतात? चिया सीड्सचं ओरिजिन अमेरिकेतील मेक्सिको येथील आहे. चिया सीड्स खूप मोठ्या प्रमाणात पाणी शोषून घेतात, पाणी धरून ठेवतात. त्यामध्ये फायबरचं प्रमाण प्रचंड प्रमाणात आहे आणि या फायबरमुळे पचन क्षमता चांगली होते, आपलं डायजेशन चांगलं होतं आणि डायजेशन चांगलं झाल्यामुळे शरीरातील अनावश्यक घटक बाहेर पडायला मदत होते आणि आपोआपच वजन कमी होतं. भरपूर प्रमाणात पाणी शोषून घेऊन आकारमान मोठं होत असल्यामुळे चिया सीड्सचं पाणी पिल्यानंतर पोटात जाऊन बियांचा आकार वाढतो, त्यामुळे पोट भरल्यासारखं वाटतं, सटायटी फिलिंग येते आणि त्यामुळे ओव्हर इटिंग होत नाही आणि ओव्हर इटिंग न झाल्यामुळे वजन कमी होण्यास आपोआपच मदत होते. या गोष्टी दिवसेंदिवस लोकांच्या लक्षात येऊ लागल्यात आणि त्यामुळे वेट लॉस इंडस्ट्रीमध्ये चिया सीड्सला महत्त्व प्राप्त झालं. आता पाहूयात चिया सीड्समध्ये काय काय आपल्याला मिळतं, काय काय विटॅमिन्स मिळतात. तर चिया सीड्समध्ये प्रोटीन्स, हेल्दी फॅट्स भरपूर प्रमाणात आहेत. प्रोटीन्स मसल बिल्डिंगसाठी आपल्याला मदत करतात. ओमेगा 3 फॅटी ॲसिड जे हार्ट हेल्दी आहेत, हार्टसाठी उत्तम मानले जातात. तर चिया सीड्स ओमेगा 3 फॅटी ॲसिड्सचा एक मोठा सोर्स आहे. त्यामुळे प्रोटीन, फायबर, कॅल्शियम चिया सीड्समध्ये भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी, केसांच्या आरोग्यासाठी या चिया सीड्स फायदेशीर आहेत.
अँटी कॅन्सर प्रॉपर्टीज देखील चिया सीड्समध्ये असल्याचं संशोधनातून लक्षात आलंय. तर आता आपण पाहूयात की हे चिया सीड्स आपण आपल्या आहारात किंवा डेली डाएटमध्ये कसे समाविष्ट करायचे. तर चिया सीड्स तुम्ही पाण्यात भिजायला घालून ते पाणी पिऊ शकता. अर्धा तास ते 20 मिनिटं चिया सीड्स भरपूर भिजतात, त्याचा आकारमान वाढतं आणि ते चिया सीड्सचं पाणी तुम्ही पिऊ शकता. सॅलड्सवर ड्रेसिंग म्हणून चिया सीड्स वापरले जातात आणि सॅलड सोबत ते चिया सीड्स खाल्ले जातात. आपल्या ड्रायफ्रूट शेकमध्ये तुम्ही ते वरून घालून खाऊ शकता. तुमच्या मखाना शेकमध्ये, प्रोटीन शेकमध्ये चिया सीड्स मिक्स केले तरी देखील चालतात. तर डेली किती खायचे आहेत? तर डेली 10 ग्रॅम म्हणजे 2 चमचे खाण्यासाठी योग्य मानले जातात. चिया सीड्स 2 चमचे तुम्ही डेली खाऊ शकता. त्यातून तुमची प्रोटीन, मिनरल रिक्वायरमेंट पूर्ण होईल. आणि यातनं वेट लॉस करण्यासाठी जे इच्छुक आहेत त्यांनी डेली 2 चमचे, 2 पोह्याचे चमचे हे चिया सीड्स खाल्लेच पाहिजेत असं सांगितलं जातं. आता आपण पाहूया की कोणी चिया सीड्स खायचे नाहीत. जे लॅक्टेटिंग मदर किंवा प्रेग्नंट लेडीज आहेत त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच चिया सीड्स घ्यावेत किंवा ज्यांना दुसरा काही आजार आहे, दुसऱ्या काही आजाराच्या गोळ्या औषध चालू आहेत त्यांनी डॉक्टरांना एकदा विचारूनच चिया सीड्स घेणं चालू करावं. आणि चिया सीड्सचं अतिसेवन देखील करू नये. चिया सीड्स प्रमाणातच खाव्यात, म्हणजे 2 चमचे दिवसाला सफिशियंट आहे तेवढ्या अमाऊंटमध्येच चिया सीड्स घ्यावेत. सकाळी झोपेतून उठल्यानंतर चिया सीड्स पाण्यासोबत घेतले तर अतिउत्तम. अशा रीतीने या चिया सीड्सचे आरोग्यासाठी खूप फायदे आहेत. त्यामुळे चिया सीड्स तुमच्या डाएटमध्ये डेली रुटीनमध्ये नक्की समाविष्ट करा. काही शंका असल्यास कमेंट्समध्ये नक्की विचारा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच आरोग्यपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओज मी तुमच्यासाठी दररोज आणणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.